नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नवीन पद्धतीनं अर्ज कसा भरायचा आहे, याच्यात काय अपडेट झालेत नवीन, आपल्याला या संदर्भात आपल्याला पूर्णपणे व्हिडिओ मार्गदर्शन केलं जाईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघून घ्या. आता फक्त नारीशक्ती ॲपवरनं अर्ज बंद करण्यात आले आहेत, तर आता तुम्हाला फक्त पोर्टलवरनं ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. चला तर मग बघूया. लाडकी बहीण ह्या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्हाला लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देईन. त्याच्यानंतर आलेलं आपल्याला तर अर्जदार लॉग इन करायचं आपल्याला, आपला युजर नेम क्रिएट करायचा नवीन. इथं आपल्याला आधार कार्डप्रमाणे इंग्रजीमध्ये पूर्ण नाव टाकायचं आहे. तुमचं जे आधार कार्डवर नाव असेल ते पूर्ण नाव टाका. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर, त्यानंतर पासवर्ड, कन्फर्म पासवर्ड, आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे, त्यानंतर आपलं जे म्हणजे महानगरपालिका असेल, कॉर्पोरेशन असेल तर ते निवडा, नसेल तर not applicable करा. त्यानंतर आपल्याला इथं आपण कोणत्या कॅटेगरीतली महिला आहेत त्या संदर्भात निवडायचं आहे. नंतर जनरल करून टाका. नंतर टर्म्स अँड कंडिशनला ॲक्सेप्ट करा. इथं हा जो कॅप्चर दिसलेला आहे तो 6 अंकी कॅप्चर कोड करून सबमिट साईनअप करायचा आहे. जो आपण मोबाईल नंबर मग टाकलेला आहे त्याच्यावरती एक OTP जाईल, तो इथं OTP टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने आपलं युजर नेम तयार झालेला आहे. आपल्याला इथं आता मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला पासवर्ड टाकून हा कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सो होमपेज होईल. मुख्यमंत्री लाडली बहीण योजना याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर कोड आणि व्हॅलिडेशन करायचं आहे की डायरेक्ट तुम्हाला तुमच्या आधारच्या ह्याच्यावरती हे होणार आहे. केल्यानंतर आपल्याला इथं पेज ओपन होईल. तर रजिस्ट्रेशन फॉर्म आलेला आहे. त्यानंतर ज्या महिलेचं आपल्याला करायचं आहे त्या महिलेचं पूर्ण आधारवरचं जे आहे नाव ते नाव टाकायचं आहे. इथं पूर्ण नाव टाकल्यानंतर आपल्याला रिलेशन तिच्या म्हणजे आधारमध्ये जे आहे हजबंड फादर जे काय असेल ते टाकायचं, तिथं नाव टाकायचं, वडिलाचं मिडल नेम टाकायचं आहे. त्यानंतर जे स्टेटस आहे, मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, विधवा आहे, डिवोर्सेस आहे, जे काय असेल ते आपल्याला टाकायचं. जन्मतारीख टाकायची, URR Maharashtra. त्यानंतर आपल्याला तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर येस करा, ज्याचं नसेल त्याने नो करा. ते येस केल्यानंतर आपल्याला इथं आपला आधार कार्डप्रमाणे पूर्ण पत्ता टाकायचा आहे, जसा आहे तसा पूर्ण पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाका. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, गाव, तुम्ही जर कॉर्पोरेशन एरियात असाल तर कॉर्पोरेशन करा, तुमचा कोणता मतदारसंघ येतो तो इथं निवडायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे.
You R तुम्ही कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेता का, नो करा. त्यानंतर आपल्याला इथं बँक डिटेल्स द्यायचे आहे. इथं बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट होल्डरचं नाव, ज्याचं अकाउंट आहे त्याचा अकाउंट नंबर, दोनदा अकाउंट नंबर टाका, IFSC code टाका. हे आधार लिंक अकाउंट आहे असं सिलेक्ट करा, येस करा. आधार लिंक असलेलंच द्या. त्यानंतर इथं आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, जे की 50 KBपासून 5 MB पतूरची त्याची साईज आहे. इथं आपल्याला आधार कार्डचं पहिलं पेज अपलोड करायचं आहे. त्यानंतर ह्या साईडला दुसरं पेज बॅक आधार कार्डचं. त्यानंतर इथं आपल्याला डोमेसियल, बर्थ सर्टिफिकेट, म्हणजे जो आपला 15 वर्षापूर्वीचा रहिवासी प्रमाणपत्र आहे, जे voter ID, ration card, ह्याच्यापैकी कोणतंही एक इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. या इथं तुम्हाला राशन कार्डचा प्रकार विचारला आहे, पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड. उत्पन्नाचं पुरावा इथं ॲड करायचा 2.5 लाखाच्या आतलं. याच्यापैकी असेल तर येस करा, नसेल तर तुम्हाला नो केल्यानंतर उत्पन्न इन्कम सर्टिफिकेट इथं उत्पन्न दाखला तुम्हाला 2.5 लाखाच्या आतला अपलोड करावा लागेल, नो करा. त्यानंतर इथं राशन कार्डचं पहिलं पेज आणि त्यानंतर आपल्याला इथं दुसरं पेज अपलोड करायचं आहे. त्याच्या पुढच्या साईडला हां इथं आपल्याला दुसरं पेज राशन कार्डचं बॅक साईडचं अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला हमीपत्र आहे, जे इथं तुम्ही डाउनलोड करू शकता आणि इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आहे, इथं तुम्हाला अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. इथं टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्या वाचून घ्या. त्या व्यक्तीच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतलं पाहिजे. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी राशन कार्ड प्रमाणपत्रात सूट द्यावी, हे एक असं नियम आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य कोणताही आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा राज्य शासनाचा कर्मचारी, केंद्र सरकारचा संस्थेचा कुठलाही कर्मचारी नाही किंवा सेवानिवृत्त नाही, वेतन घेणारा नसणारा पाहिजे. मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेल्या कर्मचारी, सेवा कामगार किंवा तुम्ही ज्याचं की 2.5 लाखाच्या उत्पन्नापेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर कोणत्याही म्हणजे योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे 1500 रुपयेपेक्षा जास्त असलेला. माझं कुटुंबात कोणीही आमदार खासदार नाही आहे. कोणत्याही बॉडीवर किंवा राज्यस्तरीय समिती, केंद्रशासित समितीवर कोणीही संचालक पदास नाही आहे. माझ्या कुटुंबामध्ये कोणत्याही सदस्याकडे चारचाकी वाहन नाही आहे, ट्रॅक्टर वगळून.
माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त विवाहित अविवाहित महिला आणि विवाहित महिलांनी योजनेचा लाभ घेतला नाही. मी वरीलप्रमाणे असे घोषित करते, लाडकी बहीण योजनेसाठी माझा आधार कार्ड, आधार नंबर हा वापरण्यात यावा म्हणून याचे एक <clears throat> तुम्हाला हे आहे म्हणजे सहमतीपत्र दर्शवायचं आहे. इथं तुम्ही पूर्ण वाचून घेऊ शकता, मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे. आणि सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पूर्ण वाचून केल्यानंतर आपल्याला इथं सबमिट करायचं आहे. सेव्ह करू शकता किंवा सबमिट केल्यानंतर आपल्याला इथं जे डॉक्युमेंट वगैरे आहे ते इथं अपलोड झालेले अशा प्रबंध दिसतील. इथं कॅप्चर कोड टाकून परत एकदा आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. हा सबमिट केल्यानंतर इथं आपल्याला ॲप्लिकेशन सबमिटेड म्हणून असा हे येईल, मेसेज येईल इथं डिस्प्लेवर. आणि आपल्या मोबाईल झाला म्हणून तुमच्या मेसेज येईल, तो मेसेज इथं सर्च बॉक्समध्ये टाकायचा आहे.
सबमिट.
सर्च टाकल्यानंतर आपल्याला इथं दिसून येईल की आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.